नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज गोष्ट आहे चीकाची, ज्याचं खरवस बनवून खायला आपल्या सर्वांना आवडतं. पण आपण हेही म्हणतो की या चिकावर पहिला हक्क त्या वासराचा असतो. खरंय, पण जन्म झाल्यावर वासराला चीक नेमका केव्हा, किती आणि कसा द्यायचा याचं योग्य नियोजन करणंही गरजेचं असतं, नाहीतर वासराच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे वासरासाठी चीकाचं नियोजन नेमकं कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. वासरांमध्ये जन्मतः कोणत्याही प्रकारची रोगप्रतिकारक शक्ती नसते. तसंच जन्म झाल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस त्यांचं पोट रवंथ करण्यासाठीही तयार झालेलं नसतं. अशा वेळी वासरांना चीक पाजल्यास ते आतड्यांमध्ये चांगल्या प्रकारे शोषलं जातं. जन्मलेल्या वासरांचं आरोग्य, वाढ आणि उत्पादन क्षमता चांगली ठेवण्यात गायीचा चीक अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे पहिल्या काही तासात मिळणारा चीक हेच वासराचं पहिलं लसीकरण ठरतं. या चिकाला इंग्रजीत कोलोस्ट्रम म्हणतात. आता आपण समजून घेऊया चिकाचं नियोजन कसं करायचं ते. वासराला जन्मानंतर शक्यतो 1 तासाच्या आत चीक द्यायचा. जर चीक पाजायला उशीर झाला तर त्याच्यामध्ये अँटीबॉडीज शोषून घेण्याची क्षमता कमी होत जाते. म्हणजे काय होतं तर त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढत नाही. आता वासराला किती चीक द्यायचा तेही पाहूयात. वासराला दररोज त्याच्या वजनाच्या सुमारे 10% चीक लागतो. म्हणजेच जर वासरू 20 किलोचं असलं तर त्याला दिवसाला 2 लिटर द्यायचं आणि हा चीक थेट एकदाच न देता हा चीक दिवसातून विभागून द्यायचा आहे. जन्मानंतर पहिल्या काही तासात 1.5 ते 2 लिटर आणि नंतर 4 ते 5 तासांनी पुन्हा 1 ते 1.5 लिटर द्यायचा आहे, ज्यामुळे त्याला रोगप्रतिकारक शक्ती आणि गरजेची पोषक तत्व मिळतात. पहिले 3 दिवस वासराला फक्त चीक द्यायचा. चौथ्या दिवसापासून हळूहळू दूध आणि स्टार्टर फीड सुरू करायचं, जेणेकरून वासरं हळूहळू चाऱ्याकडे वळतील आणि साधारणपणे 8 आठवड्यांपर्यंत त्यांना पूर्णपणे चाऱ्यावर आणता येतं. आता तुम्ही म्हणाल एवढ्या चिकात वासराचं पोट भरतं का? आम्ही तर त्याला जास्त चीक देतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की जास्त चिकामुळे वासराच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो? होय, बऱ्याचदा शेतकरी वासराला जास्त चीक देतात, त्यामुळे वासराला जुलाब आणि अतिसर होतो. आणि जर वासराला कमी चीक दिला गेला तर त्याचं पोट तर भरतच नाही, शिवाय पोषणही होत नाही. आता तुम्ही म्हणाल एवढा महत्त्वाचा असतो हा चीक, पण याच्यात असतं काय? गाईच्या चिकामध्ये इम्युनोग्लोब्युलिन्स, रोगप्रतिकारक घटक, प्रथिनं, ऊर्जा घटक, जीवनसत्व, खनिज अगदी मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे चीक वासरासाठी फार महत्त्वाचा असतो. चिकामुळे वासरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याला जुलाब, न्यूमोनिया अशा जीवाणू आणि विषाणूजन्य आजारापासून संरक्षण मिळतं. पचनक्रियेला योग्य सुरुवात मिळते. चिकामुळे वासरांची शारीरिक वाढ चांगली होते, तसंच आहारामध्ये प्रथिनांची आणि ऊर्जेची कमतरता भासत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही सुद्धा तुमच्या वासरासाठी चिकाचं नियोजन करणार का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.